हाय हाय बहीण भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का? तर आज आपल्या इकडं पावसाचं वातावरण झालंय, आभाळ आले, दिसत असेल तुम्हाला सगळं सगळं वातावरण नुसतं पावसाचंच झालेलं आहे. तर मग मी म्हणलं आज सकाळ सकाळी एक काम उरकून घ्यावं, कारण की थोड्या वेळाने पाऊस आला तर आपल्याला पावसात काही काम करता येणार नाही. आणि ते काय काम आहे मी तुम्हाला सांगते की मला पावसाच्या आधी ते काम उरकून घ्यायचं आहे, त्यामुळे मी बाहेर येऊन बसले इथं. तर रात्री श्रावू सोमू सारखे म्हणायच्या घरात वास येतोय अगं मम्मी कशाचा तरी, घरात वास येतो कशाचा तरी. तर त्यांना काय सांगता येणार, त्यांना काय वास काय कशाचा येतो कळाना. आणि मग मला पण कळाना, मी गॅसकडे स्वयंपाक करत होते त्यामुळे मला पण काही कळालंच नाही वास येतोय घरात म्हणून. आणि त्याच्यानंतर मी हातरून टाकलं आणि मग झोपायच्या टायमिंगला इतका वास यायला लागला, तर मी म्हणलं कशाचा वास येतो इतका, कशाचा वास येतोय, तर कांदे सडलेले घरात. तर दिवाण आहे, दिवाणच्या इथं दिवाणच्या खाली मी कांद्याचं सारण ठेवत असते, टब आहे आणि त्या टबात मी कांदे भरून ठेवते. तर त्या टबातले कांदे असे सडलेले भरपूर कांदे होते त्यात, म्हणून त्यात काय काय कांदे सडले, सगळेच नाही सडले, तर काय काय कांदे सडलेत त्याच्यात. तर त्यामुळं घरात वास येत होती आणि त्या वासाने रात्रभर नुसतं डोकं उठलंय माझं. आणि मग शेवटी मी तिथनं उचल हातरून दुसरीकडे जाऊन झोपले, तेव्हा मला झोप आली आणि डोक्याला विक्स लावून झोपले. इतकं डोकं दुखत होतं माझं त्या वासाने. आणि श्राव समूह पण काय दम काढाना, मी 2-3 अगरबत्त्या लावल्या घरात, पण वासच काही थांबत नव्हती. आणि मग त्याच्यानंतर मी म्हणलं आता आज म्हणलं सकाळ सकाळ उठले उठले आपल्याला एक काम करायचं, म्हणलं पहिले सडलेले कांदे बाजूला काढून टाकायचे, कारण की रात्री आपली खूप दशा झालेली आहे. इतकं डोकं दुखत होतं माझं त्या कांद्याच्या वासाने, मला सहनच व्हायना त्या कांद्याचा वास. आणि मग त्यामुळे मी आज सकाळ सकाळ म्हणलं बाहेर कांदे घेऊन आले, म्हणलं पहिले सडलेले कांदे सगळे बाजूला काढायचे, चांगले चांगले कांदे टबात भरून ठेवायचे. पण आज आपल्या इकडं झाले वातावरण हे सगळं पावसाचं, सगळं आभाळ आले. मग आता कांदे तर मी बाहेर आणून ठेवलेत. मग म्हणलं पाऊस अचानक आला तर इतका आभाळ आलं म्हणलं पाऊस नक्कीच येणार. मग म्हणलं अचानक पाऊस आला तर काय करायचं, त्यामुळं पहिल्यांदा म्हणलं कांदे नीट नाटके करून ठेवायचे आणि त्याच्यानंतर सगळं काम करायचं. काम माझं राहिलं अजून. आणि स्वयंपाक केला मी, पण नाश्ता नाही केला अजून, चहा पिले नुसता, नाश्ता करायचा आहे. पण म्हणलं थोड्या वेळाने नाश्ता करून घ्यावा, अगोदर आपलं हे कांद्याचं काम उरकून घ्यावं सगळं, त्याच्यानंतर नाश्ता करायचा, मग जेवण करायचं. मग त्यामुळं मी अगोदर सगळं पहिल्यांदा हे कांद्याचं काम बाजूला काढलं आहे. म्हणलं हे काम केल्यानंतर सगळं धुणं भांडी स्वयंपाक जेवण सगळं नंतर करायचं, पण हे कांद्याचं काम सगळं उरकून घ्यायचं आहे अगोदर. तर मी तुम्हाला दाखवते ती कांद्याची काय भानगड झाली ती. ते दिसतंय का तुम्हाला टब? तर हा टब गच्च भरून कांदे आहेत आपले. हे मी नीट केलेले कांदे आहेत, हे नीट केलेले कांदे आहेत. आणि हे बाजूला छोटे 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 कांदे हे साईडला मी केलेत आणि हे मोठे कांदे ते साईडला घ्यायचे म्हणलं, आणि जे जरा मध्यम आकाराचे ते मध्ये ठेवायचे इथं. मग त्यामुळं हा का 3 प्रकारचे कांद्याचं मी केलं एका टवात. हे जरा मध्यम आहेत त्यामुळं भाजीला एकच कांदा कापायचा असला तर ह्यातला घ्यायचा, म्हणून मी हा मध्ये कांदा ठेवला आहे. आणि म्हणजे असं चिकनची भाजी, मटनच्या भाजीला, अंड्याच्या भाजीला मला कांद्याचा वापर जास्त करावा लागतो बिर्याणीला. मग त्या टायमिंगला मी हे कांदे वापरते मोठे मोठे. आणि ज्या टायमिंगला आपल्याला थोडीशी काहीतरी भाजी करायची असेल किंवा जेवण करताना खायला घ्यायचं असेल सोबत, तर मग मी हे कांद्याचा वापर करत असते. हे छोटे कांदे बघत असाल तुम्ही.
कारण की जेवताना जर मोठा कांदा कापला तरी सरत नाही, भाजीला पण कांदा मोठा तर कापला तरी सरत नाही. त्यामुळं मी छोटे कांदे साईडला केले, कारण की परत इतक्या मोठ्या टबात कांदे शोधायचं म्हणलं का भरपूर टाईम जातो माझा. आणि मग मला कटाळा पण लय, म्हणजे नाही का आलं ना, हा पटकन घ्यायचा एखादा कांदा ज्या हाताला लागन तर मग जायचं, मग भाजीला कापला तर नास होतं कांद्याचं. त्यामुळं मी आता केलेच काम चालू होतं, म्हणलं जरा चांगलंच काम करायचं, त्यामुळं मी तिन्ही कांदे बाजूला काढायला लागले. तर आपल्याला इकडे कांद्याचा ढीग दिसन, काही कांदे आहेत आपले, तर मी खाली जमिनीवर आणून वतल्यात बाहेर. मग म्हणले यातले नीट नीट करून टाकायचे. तर हे छोटी बी साईज आहे, मध्यम बी साईज आहे आणि मोठे मोठे कांदे पण आहेत. हे दिसत असताना तुम्हाला हे मोठे पण कांदे आहेत. मग त्यामुळं म्हणलं तीन प्रकारचे कांदे आपल्याला इथं करून ठेवायचेत. त्यामुळे मी आता कांदे नीट करायला घेतले आहेत, थोडे नीट पण केलेत, तुम्हाला दिसत असेल ह्याच्यात. पण त्याच्यानंतर काय झालं, एवढे कांदे नीट झाल्याच्यानंतर एवढेच कांदे मी नीट केले, टब झटकला आणि कांदे नीट करून त्यात टाकले. तर मला श्रावणी उठवलं, म्हणली मम्मी मला भूक लागली नाश्ता दे. मग मी तिला घरात नाश्ता द्यायला गेले, तिला नाश्ता दिला आणि मग येताना मोबाईल घेऊन आले, म्हणलं ब्लॉग बनवावं. मग त्यामुळे मी कांदे मोबाईल बाहेर घेऊन आले आणि कांदे नीट करता करताच म्हणलं ब्लॉग बनवावं आणि आपली रात्रीची कथा सांगावं की डोकं डोकं उठलं ह्या कांद्याच्या वासाने. मला तर कांद्याचा वास अजिबात सहन होत नाही आणि ती त्यात मला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळं एक तर मला लय पित्त झालं, इतकं चक्कर येत होती मला रात्री, लय पित्त झालं आहे. त्यामुळं त्या कांद्याच्या वासाने मला जास्तच गरगर गरगर फिरायला लागलं. आणि ज्याला पित्ताचा त्रास आहे त्या माणसाला विचारा, कांद्याचा वास त्या माणसाला अजिबात सहन होत नाही. मग आता म्हणलं इतकं कांदे नीट करायचे, म्हणलं एवढा ढिगा अजून मला नीट करायचा आहे कांद्यांचा, कारण की आम्ही एकदाच कांदे आणून ठेवतो. आता दिवाळी तर कांदे भरपूर महाग होतील, तुम्हाला माहितीच असेल. दिवाळीत आता कांदे महाग होतात. आणि आत्ता अहो हे कांदा किती मोठा आहे तरी सडला आहे, बघितला का तुम्ही? हे कांदे मी सडलेले बाजूला काढायला लागले नीट करून. आणि आम्हाला कांद्याचा वापर म्हणजे मी भाजीला जास्त कांद्याचा वापर जास्त करत असते, बिर्याणी त्या जास्त जास्त कांदे वापरत असते, त्यामुळे मी किलो 2 किलो कांदे कधीच घेऊन येत नाही. आता हे टायमिंगला हा टब गच्च भरून कांदे होते, ह्या टायमिंगला आम्ही 30 किलो कांदे घेतलेले घरी. तर ही टब गच भरून असाच एक टब आहे अजून एक लोखंडाचा आहे, म्हणजे आपलं कूलर नसतं का त्या कूलरचे टब आहेत हे. पहिला लोखंडाचा टब होता कूलरला, तर कूलरचा टब गळायला लागला, त्यामुळं परत हा टब आणला. आणि मग आता कूलर ठेवून दिला आहे, थंडीचा उन्हाळ्याचा कूलर काढला, आता थंडी वाजते, पाऊस पडतो, त्यामुळे मी कूलर ठेवून दिला. तर दोन्ही टब मी कांदे भरायला केलेत. तर तो जन्माचा टब आहे, म्हणजे असा लोखंडाचा पत्र्याचा टब आहे, तर तो टब गच्च भरून कांदे भरलेले आणि हा टब गच्च भरून कांदे भरलेले. त्याच्यानंतर थोडेसे कांद्याची पिशवी असते ते कांदे ठेवलेले. बोल ना. हां हां, तर आम्ही असे 30 किलो कांदे घेतलेले. मग एकदाच आम्ही कांदे घेऊन ठेवतो, सारखे सारखे घेत नाही. मग बाजार असतो आमच्या इथं, जर शनिवारी बाजार भरतो, पण मी 1-2 किलो कांदे आणत नाही, एकदाच आम्ही कांदे घेऊन ठेवतो भरपूर. आता चला मी नीट करतो कांदे, नीट करू. हे चिंग्या चिंग्या बारके बारके कांदे आहेत ना, मला ह्या कांद्यांचा लय वाईट आहे, तुम्हाला दिसत असते, पण कसे आहेत हे कांदे मी ठेवणारच नव्हते, आता मी टाकून देणार होते कांदे. हे मी म्हणलं छोटे छोटे कांदे टाकून द्यावं, तर हे म्हणले टाकून देणं म्हणजे बाहेर टाकून द्यायचेच नाही ना आपल्याला, टाकून द्यायचे म्हणजे बाहेर घरातनं काढून ठेवायचे. आपल्या ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यांना खायला टाकायचे कांदे कापून. त्यासाठी मी म्हणलं आता हे कांदे टाकून देते हो, ठेवतच नाही. हे म्हणले आता कांदा लय महाग होईल, कोंबड्यांना बी चारू नको, काहीच नको, आपल्याला घरी खायला ठेवू कांदे नीट करून सगळेच, बारके चिरके काही म्हणत बसू नको. म्हणून मी आता हे तीन प्रकारचे कांदे काढायला लागलेले. अय श्रावण, नीट करू लाग ना बा कांदे मला. तर हे कांदे इथं मध्ये ठेवायचे आणि सगळ्यात मोठे कांदे असतील ते इकडे टाकायचे. मला इतके कांदे बाहेर काढून नीट करायचा वैताग येतो, त्यामुळे मी लगेच कांदे बाहेर काढत नाही. आपलं किलो 2 किलो असले तर आपण जे भाजीची टोपली असते आपली किंवा कांदे बटाट्याची जी जाळी असते टोपली, त्यात आपण ठेवतो ते. त्यामुळे एक दोन सडलेले कांदे लगेचच कळतात. तुम्ही म्हणता हे घरात एवढे कांदे सडूस तर तुम्ही काय करत होता, तर तसं काय नाही. इतके कांदे घरात एवढे 30-30 40-40 किलो कांदे असल्यावर कसा मेळ लागायचा, कुठनं आपण सडले तर कसे काय कळणारच नाही ना. मग हा टबगच भरून कांदे होते, मग ह्याच्यात आतमध्ये कांदे सडलेले मला पण कळ नाही. मी रोजच ह्या टबातनं कांदे घेते, पण तुम्हाला वाटत असेल एवढ्या कांद्याचा वास घरात सुटला, एवढे कांदे सडूस तर मग ह्या काय करत होत्या, काय काय कांदे सडले ते मी बाजूला काढते. हां, रात्री लय वास येत होती ना ग श्राव, लय डोकं दुखत होतं ना. मग म्हणून माझ्या डोक्यात परत आलं की तुम्हाला प्रश्न पडेल की इतके कांदे सडूस तर तुम्ही काय करता, तर इतके कांदे आहेत, एवढ्या कांद्यात आपण सडलेले कांदे कसे बाजूला काढायचे असं होत नाही का. आता थोडे किलो 2 किलो असले तर चालतंय, पण आता तुम्ही इथं बघत असता किती ढिगर आहे कांद्याचं, हे बघा. आणि हे कांद्याचा ढीग नीट करून मला ह्याच्यात टाकून अजून असला पत्र्याचा एक टब, एवढाच टब भरून पत्र्याचा आहे, तर तो पण मी टब बाहेर काढणार आहे, कारण की त्याची वास येत नाही, पण तरी पण म्हणलं अगोदरच नीट करून बघावं त्याच्यात काय आहे का नाही, परत अजून वास त्यामुळं हे झालं का तो बी टब मी बाहेर काढून नीट करणार आहे कांदे. त्यामुळे मी आज सकाळ सकाळ कांद्याच्याच नादी लागले, म्हणलं कांद्याचंच काम आपलं उरकून घ्यावं, मग बाकीचं दुसरं काम. श्रावलाच नाश्ता दिला, आता अजून आम्हाला करायचा आहे नाश्ता. श्रावने अजून आंघोळ पण केली नाही, कारण की इकडं आबाळ आलं आहे. श्रावला 2-3 दिवस झालं ताप येतोय, मी तुम्हाला सांगितलेलं ताप येतोय. आणि तिला औषध गोळ्या पण मी पाजते रात्री, तिला रात्रीपासून खोकला बी चालू झाला आहे, खोकल्याचं औषध पाजलं रात्री, तर तिने लय कडू होतं म्हणून औषध उलट्या केले लगेच. हाय ना श्राव? तर चला बहिणींना भावांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर आता मी कांदे नीट करत बसते, कारण की हे आभाळाचा वातावरण कधी पाऊस येईल सांगता येत नाही. माझ्या हाय ना एवढे कांदे भिजून गेले तर कांद्याचं नास निसता मोकार होईल. त्यामुळं भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.